हाय, हॅलो, नमस्ते. मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उत्तर 5 मिनिटांच्या आत या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उत्तर 5 मिनिटांच्या आत या उपक्रमामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं फक्त 5 मिनिटांच्या आतमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओला नक्की बघा, स्किप करू नका, कारण की 5 मिनिटांच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं क्लिअरली उत्तर मिळणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि हाईप देखील द्या, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातील सगळी माहिती, नवनवीन अपडेट्स, जुन्या अपडेट्स, त्यात झालेले बदल, रूल्स रेग्युलेशन, त्यात झालेले बदल, नवीन आलेल्या पॉलिसीज, तुमच्या प्रश्नांचं उत्तर, तुमच्या प्रश्नांचं निरसन सगळं काही बघायला मिळतं. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेलच की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती असणार आहे. मला खूप वेळेस प्रश्न आलेले आहेत की आमचा Shorts चा वॉच टाईम जो आहे तो वाढत आहे, पण आम्हाला तो वॉच टाईम आमच्या अर्न बटनवरती दिसत नाहीये. तर Shorts चा वॉच टाईम मॉनिटायझेशनसाठी काउंट होतो का, हा एक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडलेला असतो. तर याचं उत्तर आहे नाही. Shorts चा वॉच टाईम मॉनिटायझेशनसाठी काउंट नाही होत. मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया यूट्यूबने क्लिअरली सांगितलेला आहे. जर तुम्ही लॉंग व्हिडिओज बनवत आहात तर तुम्हाला 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, 4000 तास वॉच टाईम पूर्ण करायचा आहे लास्ट 365 डेजमध्ये आणि 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आहेत. आणि जर तुम्हाला शॉर्ट्सवरती तुमचं चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्हाला 10 मिलियन व्ह्यूज पूर्ण करायचे आहेत लास्ट 90 डेजमध्ये. लास्ट 3 महिन्यांमध्ये तुम्हाला शॉर्ट्सवरती चॅनल मॉनिटाईज करायचं आहे तर 10 मिलियन व्ह्यूज असायला पाहिजेत. त्यामुळे Shorts चा वॉच टाईम जर तुम्ही तुमच्या मॉनिटायझेशनसाठी काउंट होत आहे असं मानून चालत असाल आणि रिलॅक्स असाल तर डोक्यातून काढून टाका, Shorts चा वॉच टाईम कधीही काउंट होत नाही. आणि जे क्रिएटर्स लॉंग व्हिडिओज देखील टाकत आहेत आणि शॉर्ट्स व्हिडिओ देखील टाकत आहेत एकाच चॅनलवरती, त्यांचा कोणताही एक क्रायटेरिया, जो काही क्रायटेरिया पहिला पूर्ण होईल, मग तो लॉंग व्हिडिओचा असेल किंवा शॉर्ट्सचा असेल, ठीक आहे, कोणताही एक क्रायटेरिया, जो क्रायटेरिया पहिला पूर्ण होईल तो क्रायटेरिया ग्राह्य धरला जाईल आणि चॅनल जे आहे मॉनिटाईज होईल. तर मला वाटतं तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की लॉंग व्हिडिओचा वॉच टाईम काउंट होतो आणि शॉर्ट्स व्हिडिओचे फक्त व्ह्यूज काउंट होतात, ते देखील एंगेज व्ह्यूज काउंट होतात, सगळे व्ह्यूज काउंट होत नाहीत. तुम्हाला एंगेज व्ह्यूज कुठे बघायला मिळतील? तुमचे शॉर्ट्स ओपन करा, अनालिटिक्समध्ये जा आणि त्या ठिकाणी तुम्हाला एंगेज व्ह्यूज बघायला मिळतील, ते एंगेज व्ह्यूज काउंट होतील. तुम्हाला व्ह्यूज कुठे बघायला मिळतील? तुमच्या मॉनिटायझेशनसाठी अर्न बटनवरती बघायला मिळतील. तिकडे जाऊन चेक करा की तुमच्या शॉर्ट्सचे व्ह्यूज किती झालेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट दिसेल की लास्ट 3 महिन्यांमध्ये, लास्ट 90 डेजमध्ये तुमच्या शॉर्ट्सवरती एवढे एवढे व्ह्यूज आलेले आहेत. त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. शॉर्ट्स चॅनल असेल 10 मिलियन व्ह्यूज पूर्ण करायच्या तयारीत राहा आणि लॉंग व्हिडिओचं चॅनल असेल तर 4000 तास, 4000 घंटे वॉच टाईम पूर्ण करण्याच्या तयारीमध्ये राहा. 4000 घंटे वॉच टाईम पूर्ण कसा करायचा आहे याचा व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की चेकआउट करा. तुम्हाला एक आयडिया येईल की कशा प्रकारे तुम्ही 4000 वॉच टाईम पूर्ण करू शकता. आणि ज्यांचे 10 मिलियन व्ह्यूज पूर्ण करायचे आहेत ना, त्यांच्यासाठी अंटील अँड अनलेस जोपर्यंत तुमचे व्हिडिओज, सॉरी, तुमचे शॉर्ट्स व्हायरल होत नाहीत, भयंकर व्हायरल होत नाहीत, तोपर्यंत 10 मिलियन व्ह्यूज येणं खूप अवघड आहे. आता 10 मिलियन व्ह्यूज हे फक्त एकाच शॉर्ट्सवरती आले पाहिजेत का, तर असं नाही आहे. तुमचे 2-3 शॉर्ट्स एकाच वेळी जर व्हायरल गेले आणि एका शॉर्टला 3 मिलियन व्ह्यूज, एका शॉर्टला 4 मिलियन व्ह्यूज, एका शॉर्टला पुन्हा 2 मिलियन व्ह्यूज असे व्ह्यूज येत गेले तर ते सगळे व्ह्यूज मिळून 10 मिलियन व्ह्यूज पाहिजे. कोणत्याही एका शॉर्ट्सचे 10 मिलियन व्ह्यूज नाही पाहिजे. पण शॉर्ट्समध्ये एक मात्र आहे की जोपर्यंत तुमचे शॉर्ट्स व्हायरल जात नाहीत तोपर्यंत तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही आणि ते खूप कठीण काम आहे असं मला स्वतःला वाटतं. म्हणून शॉर्ट्सवाल्यांनी देखील लॉंग व्हिडिओज टाकायला सुरुवात करा आणि चॅनल जे आहे लवकरात लवकर मॉनिटाईज करा. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप देखील द्या. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.